पुण्यातील विभागीय रेल्वे व्यवस्थापक कार्यालय व DGMO ऑफिसच्या बाहेर शिवसेना उबाठा गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष संजय मोरे यांनी सांगितलं की 2023 साली दिल्ली रेल्वे बोर्डाकडून 100 कोटी रुपयांचा निधी विभागीय रेल्वे कार्यालयाला देण्यात आला होता, जो प्रवाशांच्या सुरक्षेसाठी वापरला जाणार होता. मात्र त्या निधीचा वापर अद्यापही न झाल्याचं त्यांनी सांगितलंय. 2023 पासून आजपर्यंत कोणतीही ठोस कामं प्रवाशांच्या सुरक्षेसाठी करण्यात आलेली नाहीत. यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झालाय, अशी प्रतिक्रिया मोरे यांनी दिली आहे.
पुणे रेल्वे स्टेशन येथे अनेक लोक प्रवास करतात, रेल्वेतनं प्रवास करून या ठिकाणी येतात. त्यांची सुरक्षा आमच्या शिवसेनेच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. अतिशय विश्वासानं लोक रेल्वेने प्रवास करतात, पण या ठिकाणी रेल्वे स्थानकावर उतरल्यावर त्यांना चोरांना सामोरं जावं लागतं, आपली मुलं बाळं सांभाळावी लागतात, ती आपली मुलं चोरीला जातात की काय हे सगळं दिसण्याकरता आपल्या बॅगा, आपलं सामान चोरीला जातं की काय, ही भीती या प्रवाशांना सातत्यानं जाणवतीये. 2023 सालापासून शिवसेना याचा पाठपुरावा करते. दिल्ली रेल्वे बोर्डानं रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी 100 कोटीचा निधी पुणे विभागीय रेल्वे खाता ऑफिसला उपलब्ध करून दिला, पण 2023 सालापासून आज 2.5 वर्ष झाले, यावर एकही काम, एक टक्काही काम झालेलं नाही. मग हे 100 कोटी रुपयांचं यांनी केलं काय? या ठिकाणी आता जे CCTV footage आहे, जे कॅमेरे आहेत, ते आमच्या अनिल परदेशी यांनी, उपविभाग प्रमुख यांनी पडताळणी केली. ते 59 CCTVमध्ये आपला समोर उभा असलेला चोर, त्याचा चेहरासुद्धा या CCTV फुटेजमध्ये दिसून येत नाही. मग रेल्वे प्रवाशांची सुरक्षा ही ऐरणीवर आली, त्यांचे हाल होत आहेत, बॅगा चोरीला जात आहेत, दारुडे येत आहेत, बलात्कार करतायत, लहान मुलं लहान बाळं चोरीला जात आहेत. असं हे पुणे जंक्शन रेल्वे स्थानक बदनामी त्याची होऊ लागली. पण या ठिकाणी